Shree swami samarth. मित्रांनो, तुम्हाला पैशांची खूप गरज असेल किंवा तुम्ही पैशांमुळे खूप अडचणीत असाल तर मित्रांनो, तुम्ही पुढील 5 नियमांचं पालन करा. तुम्हाला आयुष्यात पैसा कधीच कमी पडणार नाही. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. दान पुण्याची भावना. स्वामी म्हणतात, ज्या घरातील सदस्य एखाद्या संकटात सापडलेल्या माणसाला मदत करतात, आपल्याकडे एखादी वस्तू गरजेपेक्षा जास्त आहे ती इतरांना देण्याची भावना ठेवतात, त्या घरात सदैव वैभव नांदतं, पैशांचा ओघ सुरू राहतो. त्यामुळे व्यक्तीला आपल्या कुवतीनुसार दान पुण्य करायला हवं असं स्वामी नेहमी म्हणतात. 2. घराची स्वच्छता. शास्त्रात देखील सांगितलं आहे की जे घर स्वच्छ असतं, ज्या घराची साफसफाई दररोज केली जाते, त्याच घरावर लक्ष्मी माता प्रसन्न राहते. त्या घरात कधीच पैशांची कमतरता भासत नाही. पैशांचे नवनवीन स्रोत प्राप्त होतात. 3. अन्नाची बचत. स्वामी म्हणतात, ज्या घरात अन्नाचा अपमान होतो त्या घरावर लक्ष्मीची देखील कृपा राहत नाही. मात्र ज्या घरात अन्नाचा सन्मान केला जातो त्या घरावर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव राहतो. त्यामुळे अन्नाची नासाडी टाळावी. 4. पाहुण्यांचा सत्कार. स्वामी म्हणतात, ज्या घरात पाहुण्यांचा आदर सत्कार केला जातो, ज्या घरात पाहुण्यांना देव समजलं जाते, त्या घरावर सदैव लक्ष्मी मातेचा आशीर्वाद असतो. त्या घरात कधीच पैशांची कमतरता भासत नाही. त्यामुळे पाहुण्यांचा योग्य सत्कार झाला पाहिजे. 5. संयम आणि शिस्त. स्वामी म्हणतात, आयुष्यात संयमाला खूप महत्त्व आहे. जर तुमच्या आयुष्यात शिस्त आणि संयम असेल तर तुम्हाला कधीच पैशांची कमतरता भासत नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.